आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की मोरपीस घरात ठेवल्यामुळे कुठले आपल्याला फायदे होऊ शकतात. तेच पाच फायदे आज आपल्याला जाणून घ्यायचे आहेत. मोरपीस हे दिसायला सुंदर तर असतातच आणि आपण ते शोभेसाठी म्हणून सुद्धा वापरतो, पण या आकर्षक मोरपिसाचाच ज्योतिषशास्त्रज्ञानुसार काही फायदेशीर उपयोगही त्यांनी सांगितला आहे. घराच्या आग्नेय कोपऱ्यात मोरपीस लावल्यामुळे घराच्या उत्पन्नात वाढ होते, तसेच घरात अचानक कोणतीही पीडा येत नाही. हा पहिला फायदा आहे. दुसरे, एखाद्या मंदिरातील राधाकृष्णाच्या मूर्तीच्या मुकुटात मोरपीस चाळीस दिवसांसाठी लावावा. त्या मूर्तीला तूप साखरेचा नैवेद्य रोज दाखवला आणि एक्केचाळीसाव्या दिवशी तेच मोरपीस घेऊन घरी आणून आपल्या तिजोरीत ठेवायची. याच्यामुळे घरात सुखसमृद्धीचा प्रवाह वाढतो असं म्हटलं जातं. तिसरं म्हणजे कालसर्पदोष जो असतो तो दूर करण्यासाठीही याची अपार शक्ती मोरपिसात साठलेली असते. ज्यांनी कालसर्प योगाची बाधा झाली आहे त्यांनी सोमवारी रात्री आपल्या उशीत सात मोरपिसे टाकावीत आणि दररोज झोपताना याच उशीचा वापर करावा. तसेच आपल्या घराच्या पश्चिमेकडील भिंतीवर कमीत कमी अकरा पिसे असणारा पंखा लावावा. चौथं म्हणजे मस्तीखोर मुलाला शांत करायचे असल्यास तुमच्या घरातील पंख्याला काही मोरपिसे बांधा. पंखा फिरताना मोरपिसांद्वारे जी हवा आलेली असते ती मुलाला शांत करू शकते. आणि पाचवा आणि महत्त्वाचा फायदा म्हणजे नवजात बाळाच्या डोक्याकडे नेहमी एक मोरपीस ठेवा. यामुळे बाळाला नजर लागण्यापासून त्याचे संरक्षण होऊ शकते. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.